गडहिंग्लजमध्ये एमआर युनायटेड ट्रॉफी शालेय फुटबॉल स्पर्धेचं आयोजन. तेरा वर्षाखालील गटासाठी तीन ते पाच जानेवारी दरम्यान सामने. एम आर हायस्कूलच्या क्रीडा परंपरेचा नव्या पिढीला परिचय देण्याचा उद्देश.
गडहिंग्लजतर्फे येत्या तीन ते पाच जानेवारी दरम्यान एमआर युनायटेड ट्रॉफी शालेय फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. तेरा वर्षाखालील वयोगटासाठी ही स्पर्धा असून साखळी आणि त्यानंतर बाद पद्धतीनं सामने खेळवले जाणार आहेत. एम आर हायस्कूलच्या मैदानावर होणाऱ्या या स्पर्धेचं हे तिसरं वर्ष आहे. एम आर हायस्कूलनं गेल्या शतकभरात क्रीडा क्षेत्रात हजारो खेळाडू घडवले असून विशेषतः साठ ते ऐंशीच्या दशकात या प्रशालेनं राज्यस्तरावर दबदबा निर्माण केला होता. या समृद्ध क्रीडा परंपरेची ओळख नव्या पिढीला व्हावी या उद्देशानं प्रशालेच्या शतक महोत्सवानिमित्त या स्पर्धेची सुरुवात करण्यात आली आहे. नवोदित तेरा वर्षाखालील विद्यार्थ्यांना संधी कमी मिळत असल्यानं खास हा वयोगट निवडण्यात आला असल्याचं आयोजकांनी सांगितलं. स्पर्धेत शाळांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन युनायटेडचे अध्यक्ष सुरेश कोळकी, उपाध्यक्ष सतीश पाटील तसंच प्राचार्य रफिक मुल्ला यांनी केलं. तीन दिवस चालणाऱ्या या स्पर्धेत प्रत्येक गटात तीन संघ असणार असून चार गटातील अव्वल संघ बाद फेरीसाठी पात्र ठरणार आहेत. खेळाडूंची शारीरिक क्षमता लक्षात घेऊन मैदानाचा आकार लहान करून दोन स्वतंत्र मैदानं तयार करण्यात येणार असून एकाच वेळी दोन मैदानांवर सामने होतील. विजेता आणि उपविजेता संघासह सहा वैयक्तिक पारितोषिकं देण्यात येणार आहेत. शनिवारी दुपारी साडेबारा वाजता स्पर्धेचं उद्घाटन होणार असून रविवारी उर्वरित साखळी सामने खेळवले जातील. सोमवारी सायंकाळी अंतिम सामना होणार आहे. स्पर्धेचे समन्वयक म्हणून पार्थ म्हेत्री आणि सर्वेश मोरे नियोजन पाहत आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.